तुळशी विवाहासाठी रामा तुळस वापरावी की श्यामा तुळस? चला एका मिनिटात जाणून घेऊया. तर धार्मिक ग्रंथानुसार आणि परंपरेनुसार तुळशी विवाहाला श्यामा तुळशीला अधिक प्राधान्य दिलं जातं. यामागे अनेक कारणं आहेत. श्यामा तुळस ही भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय मानली जाते. तुळशी विवाह हा भगवान vishnu च्या रूपातील शाळीग्राम आणि तुळस यांचा विवाह सोहळा असल्यानं कृष्ण तुळशीचा वापर अधिक शुभ मानला जातो. श्यामा तुळशीचा गडद रंग हा श्रीकृष्णाच्या रंगाचं प्रतीक मानला जातो, ज्यामुळे विवाहातील पावित्र्य आणि देवाशी असलेलं नातं अधिक दृढ होतं अशी श्रद्धा आहे. अनेक कुटुंबांमध्ये पिढ्यानपिढ्या तुळशी विवाहात श्यामा तुळस वापरण्याची परंपरा आहे. मात्र याचा अर्थ असा नाही की रामा तुळशीचा वापर करू नये. जर तुमच्या घरी श्यामा तुळस उपलब्ध नसेल किंवा तुमच्या परंपरेत रामा तुळशीचा वापर केला जात असेल तर तुम्ही नक्कीच रामा तुळशीचा वापर करू शकता. महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा आणि भक्ती. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचाही सल्ला घेऊ शकता. कोणतीही तुळस असो, भक्तिभावानं केलेला विवाह सोहळा तेवढाच फलदायी ठरतो असं सांगितलं जातं.